इकडे समोर हे अटल बिहारी वाजपेयी मैदान आहे. मस्त मालवणी कोट्समध्ये टी शर्ट्स लिहिले आहेत.
आणि लहान मुलांची तीनशे, काही स्टॉक क्लिअरन्स सेल्समध्ये आहेत, ते अडीचशेला मिळतील.
कडे किती रुपयाला? हे कशी दिली ताई? बांगड्या कितीला दिल्या?
लोणची वेगवेगळी आहेत. रोहिणी पापडचा आमचा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लोणची.
हे किती रुपये ना?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये फक्त.
लोटसमध्ये एकशे वीस रुपये.
हे हे सर्व एकशे वीस रुपये
हे एकशे सत्तर रुपये.
बघू शकता. हे सगळे आहेत ते ऐंशी रुपये शंभर ग्रॅम आहे. हे
हे साठ रुपये आहे. बंगाली गाजर घेतला तर आपला पन्नास रुपये आहे. शंभर ग्रॅम आहे, एकशे पन्नास रुपये पाव आहे. संडे स्पेशल घेतला तर ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
ओके.
चार दिवस वापरायचे, चार दिवसात फरक नाही वाटला, रिझल्ट नाही वाटला.
पाव आहे हा, एकशे पंच्याहत्तर पाव आहे, कमी तिखटवाला आहे. हा गरम मसाला आहे दोन.
कुठलेही घ्या साडेतीनशे ना?
हा स्पेशल मालवणी मसाला आहे. हा संडे मसाला आहे. हा आठशे रुपये. हे काश्मीरी मिरची पावडर आठशे. तीनशे रुपये पाव आहे अंजीर.
अंजीर
ते चवीचं पॅकेट एकशे दहाला येणार आणि नॉनव्हेजचं एकशे पस्तीसचं एकशे वीसला.
चारशे रुपये अर्धा किलो आहे आणि तीनशे ग्राम दोनशे पन्नास रुपये.
थाली आहे ती साडेतीनशे रुपयाला आहे. कोलंबी थाली आहे ती साडेतीनशे रुपये. सागोती वडे आहेत बघू शकता. याच्यात पाच वडे आहे ना. सोलकढी एक आहे. मच्छी कढी आहे सुरमईची, ह्याच्यात दोन पीसेस आहेत. सुका चिकन आहे. सुरमई थाली आहे साडेतीनशे.
मंगळसूत्र आहे
हे किती रुपये?
दोनशे ऐंशी, साडेतीनशे.
पीस के अलग अलग.
थर्टी का है कलकत्ता मीठा पान, तीस रुपए का है. बनारस पान बीस रुपए का है.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीसला, जो भांडुपला सुरू झाला आहे. तर मित्रांनो, मला प्रश्न पडला असेल तर हा महोत्सव कुठे आहे? तर मित्रांनो, हा महोत्सव आहे अटल बिहारी वाजपेयी मैदान, कोकण नगर, भांडूप पश्चिमेला. तर तुम्ही इकडे येण्यासाठी मित्रांनो भांडूप स्टेशनला चालतही येऊ शकतात. चालत पंधरा ते वीस मिनटं लागतात किंवा बी एस टीच्या बसने येऊ शकतात. कोकण नगरचा बस स्टॉप आहे, तिथे उतरायचं आणि त्यासमोरच हा महोत्सव भरला आहे. किंवा तुम्ही तिथून शेअर ऑटोने पण येऊ शकतात. आता मग मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल.
Incoming voice call from Pranay Rain.
तर मित्रांनो बघू शकता इकडे समोर हे अटल बिहारी वाजपेयी मैदान आहे आणि इकडून एंट्री बघू शकतात. आज रविवार असल्या कारणाने जास्तच गर्दी आहे महोत्सवात. तर मित्रांनो, एंट्री करताच समोरच मस्त अशी सुंदर बाप्पांची मूर्ती आहे. बाप्पाच्या आशीर्वादाने आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आपण जाऊया एकेका स्टॉल्सला व्हिजिट करूया, बघूया कुठले कुठले मालवणी स्टॉल्स आहेत, काय काय इकडे या महोत्सवामध्ये वेगळं काही बघायला भेटते का बघूया. तर इकडे असं समोरच आहे मस्त असं टी शर्ट प्रिंटिंगचं शॉप आहे, बघू शकतात. इकडे मस्त मस्त मालवणी कोट्समध्ये टी शर्ट्स लिहिले आहेत. दादा, ही टी शर्ट कशी आहेत?
साडेतीनशेला आहे.
साडेतीनशेला. कुठलीही साईज?
कुठलेही साडेतीनशेला आहे.
हां
जन्म कोकणातला गत जन्माची पुण्य आहे. हे टी शर्ट आम्ही चारशेला देतो.
हां
आणि हे टी शर्ट आहे ना, पफमध्ये काढले आम्ही. Normal D T F print नाही, हे पफ प्रिंट आहे, हाताला लागणार अशी.
बस. हां,
आणि लहान मुलांची तीनशे, काही स्टॉक क्लिअरन्स सेल्समध्ये आहेत ते अडीचशेला मिळतील, हजारला चार. आणि जर तीन टी शर्ट एकत्र घेतले ह्यामधले कोणतेही तर एक हजार पन्नास होतात, पण आम्ही हजार रुपये.
तर मित्रांनो, तुझ्या दादा स्टॉलचं नाव badevamaharaj.
महादेवा महाराजा स्टॉल.
ओके. आणि तू कुठे इथेच लोकेटेड आहेस भांडुपला?
येस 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 भांडुपला नाही, आम्ही विक्रोळीला लोक.
ओके. आणि मालवणी महोत्सवात तुम्ही स्टॉल्स लावतात.
काही येस, आणि जर तुम्हाला काही ऑर्डर्स वगैरे करायचे असेल तर आमचं इन्स्टाला पेज आहे badevamaharaj नावाने, तिकडे आम्ही तुम्हाला आम्हाला डायरेक्ट डी एम करू शकता. आम्ही ऑल ओव्हर मुंबई कुरिअर करतो.
चालेल. मित्रांनो, इथे बघू शकता ते बाजूला साई आर्या यांचं मसाले आहेत. काय काकी, कशा आहेत? कसे आहेत हे मसाले?
हे आठशे रुपये किलो आहे, हा सातशे रुपये किलो आहे, हा सातशे रुपये किलो आहे.
हां. आणि ही हळद कशी?
हळद शंभर रुपये पाव आहे बघा.
आणि हे सगळे हे आंबा रस
आंबा रस आहे दोनशे वीस आहे. हे बाय छोटा कसं आहे? एकशे किती आहे छोटा आंबा रस?
काय? शंभर रुपये.
शंभर. अडे किती रुपयाला?
दहाचे दोन आहे.
दहाशे दोन. ओके. आणि हे पिठाचे लाडू आहेत ना?
हो, उकड्या तांदळाचे.
ओके. आणि हे खाजं कसं? ओके. आणि हे कोकमा
ते दोनशे रुपये पाव किलो आहे.
दोनशे रुपये. हां. तर मित्रांनो, इकडे आलात तर नक्की विजिट करा. हे साई आर्या दुकानाचं शॉप आहे.
टाकलेलं आहे.
हम्म. हे कशी दिलीत ताई?
साठ रुपयाला आहे. साठला एक, शंभरला दोन पॅकेट आहे.
साठला एक, शंभरला आहे. कुठलीही घ्या शॉप.
नाही, ते ऐंशीला एक आहे, दीडशे मध्ये दोन आहे.
ओके, हे आहे का? ओके. तर इथे चकली पण आहे, पालक चिप्स.
पालक चिप्स
ओके. आणि हे कुकीजचे किती?
ती पूर्ण बॉटल साडेतीनशे मध्ये आहे. त्याचे पण पॅकेट आहे, साठला एक, शंभरला दोन.
तर इकडे बघू शकता, हे sukhimacchi आहे. दादा, हे बांगडे कितीला दिले? शंभरचे चार. आणि हे सुरमई आहे. हां, किती रुपयाला ही? तीनशे रुपये. इकडे बघू शकता मालवणी मच्छी सेंटर आहे.
तर यांच्याकडे sukhimacchi आहे. हे दोरकाड आहेत ना? कितीला आहे? शंभरला. पॅकेटात किती आहेत?
सात आठ नऊ असतात.
ओके. तर मित्रांनो, इकडे मस्त असं खरवस आहे.
बोला, गुळाचा खरवस एकशे वीस रुपये पाव किलो दादा.
किती रुपयाला काका हे? एकशे वीस रुपये पावस.
या गुळाचा खरवस.
यांच्या दुकानाचं नाव बघा, चव महाराष्ट्रासाठी गुळाचा व साखरेचा खरवस भेटेल तुम्हाला इथे एकशे वीस रुपयाला हे.
या गुळाचा खरवस फ्रेश.
तर बघू शकता इथे मस्त असं लाकडी खेळणी आहेत. हे कशी आहेत खेळणी दादा?
ही साडेतीनशे भातुकली, दीडशे. हे तीनशेची आहे, हे दीडशे, साडेतीनशे. ही रेट कार्ड सगळे दीडशेची आहे. ही वाजणारी माणसं आहे.
ओके
या शिट्या आहेत,
ओके.
सगळा युनिक आहे.
हे किती रुपये?
ही सत्तर रुपये, मातीची पन्नास.
ओके. त्यांच्या सगळ्या यांच्या दुकानाचं नाव आहे यू व्ही कलेक्शन. आलात तर नक्की विजिट करा या शॉपला. मित्रांनो, इकडे अशी पापड आहेत. हे कसे दिले काका साबुदाण्याचे?
हे साबुदाण्याचे आहे, हे बटाट्याचे आहेत.
किती रुपये पॅकेट?
हे चाळीसला एक, सत्तरला एक. हे नाचणी आहे सत्तरला एक. ज्वारी हे आहे, गहू आहे सत्तरला एक. हे पिठ्ठा पापड आहे, हे पोहा पापड आहे, हे नाचणी आहे, हे नळी आहे, हे लसूण पापड आहे.
दुकानाचं नाव गृहिणी पापड लोणची. ओके, आलात तर नक्की विजिट करा. यांच्याकडे लोणची पण आहेत, बघू शकता वेगवेगळ्या पराठीमध्ये. काकी, लोणची कशी आहे ती?
लोणची वेगवेगळी आहेत. गृहिणी पापडचा आमचा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लोणची मिळेल. आंबा, मिरची, लिंबू, गाजर, करवंद, लसणाचे आहेत, गावठी मसाल्याचं लोणचं आहे.
हे कशी आहेत पाव?
शंभर.
कोणतेही घ्या शंभर रुपये पाव. तर मित्रांनो, यांच्याकडे आलात तर नक्की विजिट करा, गृहिणी पापड लोणची. हे कसे आहेत दादा? शंभर रुपये. कुठलीही घे शंभर रुपये. तर बघू शकता मॅनी हँड्स म्हणून हँडमेड ज्वेलरी आहेत. तर ह्या सगळ्या ज्वेलरी सगळ्या शंभर रुपये आहेत.
फ्रेशची नाथ आहे साडेतीन पन्नास रुपये.
हे किती रुपये नथ?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये फक्त.
सर्व आपले हँडमेड प्रोडक्ट आहेत.
हां, तर बघू शकता. आणि हे हे कितीला लावलंस?
ते याचा रेट आहे साडेचारशे.
साडेचारशे रुपये. तर आणि हे कानातले का?
पन्नास रुपये आहे. वरचे शंभर दीडशे असे.
ओके. तर मित्रांनो, जरी आलात ना तुम्ही,
इनविजिबल सध्याचा जो लेटेस्ट आहे लोटस मध्ये तो एकशे वीस रुपये.
हे हे सर्व एकशे वीस रुपये आहेत,
हा, हे एकशे सत्तर रुपये. विथ कानातले, विथ कानातले एकशे सत्तर.
बघू शकता. हां,
हे अंश म्हणून बेस्ट.
ओके.
सेट आहेत.
हां, तर मित्रांनो, आलात तर नक्की विजिट करा. मेनी हँड्स म्हणून यांची शॉप आहे इथे. अजून किती दिवसपर्यंत आहे?
नऊ तारखेपर्यंत.
नऊ तारखेपर्यंत. तुम्ही इथेच असतात, इकडचे हे आहेत बोरिवली ना? मालवणी महोत्सवात तुम्ही सगळे स्टॉल्स. ओके, चालेल चालेल. बघू शकता हे सगळे असे मुखवास लागलेत. काकी, हे मुखवास कसे आहे? तर हे सगळे आहेत ते ऐंशी रुपये शंभर ग्रॅम आहे.
पान मसाला शंभर रुपयाचे शंभर ग्राम.
हे पान मसाला आहेत ते शंभर रुपयाचे शंभर ग्रॅम आहेत. आणि हे बडीशोप्स कसे दिले? ऐंशी रुपये शंभर ग्रॅम. तुमच्या स्टॉलचं नाव? भोगटे मसाले म्हणून आहेत, बघू शकतात. काका, हे कसे दिलेत खाजा
कुठं खाजा पाहिजे?
हे?
हे साठ रुपये आहे. बंगाली गाजर घेतला तर आपला पन्नास रुपये आहे.
आंबावडी कशी?
आंबावडी ही छो छोटी मोठी घेतला तर त- तीस रुपये आहे, छोटी दहा रुपयाला दोन आहे.
ओके. आणि
अल्फान्सोमध्ये पाहिजे तर दहावाली आहे, लिची आहे, स्ट्रॉबेरी आहे.
ओके, आणि हे मालवणी मसाले कसे दिलेत?
मालवणी मसाल्याचे रेट वेगवेगळे आहेत. मच्छी मसाला घेतला तर आपला साठ रुपये शंभर ग्रॅम आहे, एकशे पन्नास रुपये पाव आहे. संडे स्पेशल घेतला तर ऐंशी रुपये शंभर ग्रॅम आहे, दोनशे रुपये पाव आहे.
ओके.
आगरी मसाला आहे, दोनशे रुपये पाव आहे. घाटी मसाला घेतला तर दीडशे रुपये पाव आहे. लसूण चटणी सव्वाशे रुपये पाव, पन्नास रुपये शंभर ग्रॅम. शेंगदाणा चटणी साठ रुपये शंभर ग्रॅम आहे. काश्मीरी घेतला तर दोनशे रुपये पाव आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे मसाले आहेत आणि सगळे घरगुती.
तुम्ही इथेच अ, मालवणी महोत्सव?
माझं विक्रोळीला दुकान आहे, कन्नावार नगर एक दोन.
ओके ओके. आणि मालवणी स्टॉल्समध्ये लावतात महोत्सव.
सगळीकडे मालवणी स्टॉलला ऑल इंडिया आपण लावतो.
तेल आहे, कमरेला मणक्याला गॅप असेल ना त्याच्यावरती गुणकारी असं तेल आहे. मानेला कमरेला पट्टा वगैरे लावत असाल ते लावायची आवश्यकता नाही. आपल्या गुडघ्यातनं उठताना बसताना कटकट होतो, संपूर्ण बंद होतो. हे आपण चार दिवस वापरायचे, चार दिवसात फरक नाही वाटला, रिझल्ट नाही वाटला, बॉटल परत करायची, संपूर्ण पैसे परत. आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे परत आहे. मग कुठलंही दुखणं असेल, गुडघे, कंबर, पाठ, सांधे लचकला, मुरगळला, मुंग्या येतात, पायांना वाज येतात, सगळ्याला वापरू शकतो. वेगळं घ्यायची गरज लागत नाही, गोळ्या वगैरे खायची गरज लागत नाही.
त्या दुकानाचं नाव बघू शकतात, ओम साई रत्नाकर आहे. तर इकडून तुम्ही आलात तर नक्की विजिट करा या चा स्टॉलला आणि तुम्ही औषधं घेऊन जा, तेल.
हे आपल्याकडे क्लिन्झिंग लोशन आहे. चेहऱ्यावरचे काळे डाग, पिंपल, काळे वर्तुळ, तेलकटपणा पूर्ण कमी करून जातात आणि जी आपली ओरिजिनल स्किन आहे ती तयार होते.
ओके. ह्याची
हे संत्र्याच्या सालीपासून बनवलेलं आहे, त्यामुळे साईड इफेक्ट काही नाही आहे.
काय किती रुपये याची बॉटल?
हे वन फिफ्टीचं आहे.
One fifty.
आपल्याकडे सगळे पायांची जळजळ होते, भेगा पडतात, सहा दिवसात तुम्हाला कमी नाही झाले तर पैसे रिटर्न आहे त्याच्यामध्ये. हे फेस पॅक येतो चेहऱ्यासाठी,
ओके.
चेहऱ्यावरती क्रीम आहे,
ह्याची काय प्राईस काका?
सगळे वन फिफ्टी आहे.
सगळे वन फिफ्टी, कोणतेही घ्या.
स्क्रबर पण आहे त्याच्यामध्ये.
ओके.
फेशियल किट घेऊ शकता तुम्ही पूर्ण.
मित्रांनो, बघू शकतात हे हरेश कोकण वस्तू भांडार. काका, हे मसाले मसाले कसे दिल्यात?
मसाले आपल्याकडचे मालवणचे स्पेशल मसाले आहेत.
कुणाल मसाले बघा, हा संडे स्पेशल आहे, हा दोनशे रुपये पाव आहे. हा एकशे पंच्याहत्तर पाव आहे, कमी तिखटवाला आहे. हा गरम मसाला आहे, दोनशे रुपये पाव आहे, बिर्याणीसाठी स्पेशल. हा आगरी मसाला आहे. हा इकडे मच्छीसाठी स्पेशल मसाला आहे, तिरपळ वगैरे टाकलं त्याच्यामध्ये. घाटी मसाला आहे आपल्याकडे. हळद आहे, गावठी हळद आहे.
आणि हे पाठी लावलेले कोकण सभा आग- आगार कितीला?
विजयाचे आम्ही वापरतो.
ओके, कसे आहेत ते?
हे अ, कोकम आगळ आहे नव्वद.
मित्रांनो, बघू शकता इकडे मस्त असे टी शर्ट्स लावले. दादा, हे कसे टी शर्ट्स? साडेतीनशे. ओके, कुठलेही घ्या साडेतीनशे ना?
ती साईज घ्या साडेतीनशे. आता लगेच प्रिंट करून मिळणार साईज.
तर याच्याकडे बघू शकता मस्त मस्त मालवणी कोट्स आहेत. तर इकडे बघू शकता यांचे पॅटर्न्स लिहिलेत. बघू शकता हे धुरी बंधू यांचे मसाले आहेत, मालवणी मेवा. हे कसे दिलेत गाव गावठी घावणे पीठ?
साठ रुपये.
साठ रुपये. आणि हे मालवणी मसाले कसे आहेत?
हे सातशे रुपये किलो. हा स्पेशल मालवणी मसाला आहे. हा हा संडे मसाला आहे, हा आठशे रुपये किलो आहे. हे काश्मीरी मिरची पावडर आठशे रुपये किलो आहे आणि मच्छी मसाला सातशे रुपये.
आणि हे वडेपीठ?
हे सत्तर रुपये अर्धा किलो आहे आणि स्पेशल कोळी किती आहे की तीनशे वीस रुपये किलो आहे. हे आमच्याकडे स्पेशल आहे बघा, डायरेक्ट सरबत आलं आहे, रेडी टू ड्रिंक आहे, डायरेक्ट प्यायचं आहे. पुन्हा आंबा पोळी, सनद पोळी आहे ताटामध्ये, त्याच्यामध्ये गोड साखर काहीच नाही ठेवलं.
ओके. आणि हे अ, हे कसं आहे?
हे खोबऱ्यावडी गुळाचे ते ऐंशी रुपये.
ओके. आणि आंबावडी?
कोकम आहे, दीडशे रुपये पाव किलो, पोहे सत्तर रुपये.
ओके, चालेल. तर इकडे असे दिवाळीच्या फराळ टाईप चकली विकत आहेत. कसे आहे काका दादा चकली?
ही नाचणीची चकली आहे घरगुती, शंभर रुपये पाव किलो.
हां, ओके.
मुगाची चकली, मेथी लाडू आहेत, रव्याचे लाडू आहेत, डिंकाचे लाडू आहेत.
हम्म.
हे शंभर रुपये पाव किलो. उकड्या तांदळाचे लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत.
हम्म.
हे नाचणीचे लाडू आहेत घरगुती गुळातले. हे अनारसे आहेत, हे सगळे घरगुती प्रोडक्ट आहेत.
कसे आहे ते?
हे सत्तर रुपये पॅकेट आहे.
सत्तर रुपये पॅकेट आहे. आणि हे ड्रायफ्रुट्स पण ठेवतात का तुम्ही? कसे आहे?
ड्रायफ्रूट तीनशे रुपये पाव आहे. अंजीर साडेतीनशे रुपये पाव आहे.
अंजीर तीनशे रुपये बा.
काजू बदाम अडीचशे रुपये पाव आहे. पिस्ता तीनशे रुपये पाव आहे.
ओके. तुमचं इकडे दुकान फक्त इथेच की फक्त यांचे यादगार मसाले आहेत? काकी, हे कसे प्या पॅकेट?
व्हेजचं एकशे सव्वीसचं पॅकेट एकशे दहाला येणार आणि नॉनव्हेजचं एकशे पस्तीसचं एकशे वीसला येणार.
ओके, तर हे बघू शकता.
इन्स्टंट रेडीमिक्स मसाला आहे.
ओके, याच्यात काय टाकायचं नाही?
सगळं ॲड आहे, मिठापासून सगळं आहे त्याच्यावर.
होय.
भाज्यांमध्ये मिक्स करायचं आणि फ्राय करून खायचं.
ओके, चालेल. ठीक आहे. अजून इथे किती दिवस आहात?
नऊ तारखेपर्यंत.
नऊ तारखेपर्यंत. तर इथे खाऊ गल्ली आहे, बघू शकता. इथे सगळे असे वेगवेगळे हे लागले, pizza, spring potato, peri peri spring potato.
इथे मुखवास आहेत बघूया. काका, हे मुखवास कसे दिलात?
साठ रुपये शंभर ग्रॅम पासून शंभर रुपये शंभर ग्रॅम पर्यंत.
ओके. हे पान मसाले किती रुपये?
ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
ऐंशी रुपये शंभर का. तर तुमच्या स्टॉलचं नाव श्री समर्थ कृपा मसाले. मित्रांनो, बघू शकतात कोकणचे घरगुती उत्पादन. ताई, हे कसे दिलेत चकली? शंभर रुपये पाव.
मुगाची चकली.
आणि हे हे कसे बिस्किट्स? साठला एक, शंभरला दोन. बघू शकता ह्यांच्या दुकानाचं नाव कोकणचे घरगुती उत्पादन आहे.
ते बघ, ते दा- ते काय दाखवतेत ग?
ये मैजिक करेंगे नोट बन के रेडी.
ते बघ, तुला काहीतरी दाखवतोय.
इधर है, इधर है, सगळा मैजिक है. हवा मारेंगे, हवा मोड़ेंगे, सपोर्ट नहीं, सो गया.
हो.
मैं भी करके देखूं.
सोनू, ठेव ना तिथे खांडे.
तर इथे मधाचं आहे हनी बन्स. कसे आहेत दादा हे मध? किती रुपयाला आहे?
आपल्याकडे सातशे पन्नास रुपये किलो आहे, चारशे रुपये अर्धा किलो आहे आणि तीनशे ग्राम दोनशे पन्नास रुपये तीनशे ग्राम.
ओके. तुम्ही इथेच स्टॉल लावतात की अजून कुठे तुमचं शॉप आहे?
आपला ठाण्याला राहतं, दादरला राहतं, कंटिन्यू एक्झिबिशन करतो आपण.
ओके, एक्झिबिशनमध्ये तुम्ही लावता. ओके. इथे कुठे लहान मुलांसाठी खेळणी आहेत, कोणती घ्या एकशे वीस रुपये. आणि मालवणी मसाले, सुधा मसाले. हे कसे दिलात मसाले?
पन्नास रुपये पॅकेट.
पन्नास रुपये पॅकेट.
मालवणी मसाला, घाटी मसाला, आगरी मसाला, काळा मसाला, गोडा मसाला मिक्स.
आणि दालचिनी आहे ना?
हा स्पेशल चाळीस रुपये तोळा.
ओके, चाळीस रुपये डोला.
बोला मसाले बघा, मालवणी मसाला, घाटी मसाला, आगरी
तुम्ही इकडे स्टॉल आहे की तुमचं अजून दुकान पण आहे?
पा- डोंबिवलीला दुकान.
ओके, दोन. मित्रांनो बघू शकता इकडे असं हॉटेल, मालवणी हॉटेल आहे. बघू शकता इकडे मच्छीगडे इकडे लावले आहेत इथे वडे सापाटी. तर बघू शकता इथे मटन थाली आहे ती साडेतीनशे रुपयाला आहे. कोलंबी थाली आहे ती साडेतीनशे रुपये. सागोती वडे आहेत बघू शकता इथे पाच वडे आहे ना सोलकढी इकडे. बांगडा थाली आहे दोनशे साठ रुपये. सुरमई थाली आहे. लॉलीपॉप आहेत बघा तुम्ही.
हे हॉटेल सिंधुदुर्ग आहे, तर यांच्याकडे बघू शकता. इकडे कोंबडी वड्याची थाली आहे, बघू शकता, अडीचशे रुपये. चिकन थाली आहे दोनशे ऐंशी रुपये. ही मच्छी कढी आहे सुरमईची, त्याच्यात दोन पीसेस आहेत. सुका चिकन आहे. सुरमई थाली आहे साडेतीनशे रुपये. मटन थाली आहे तीनशे ऐंशी रुपये. इथे बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी, कोलंबी बिर्याणी इथं बघू शकतात तुम्ही. इथे पण लागले. ही सगळी खाऊ गल्ली आहे, बघू शकतात तुम्ही. इथे थाली आहेत बघा, टू फिफ्टी रुपीज. ग्रीन थाली आहे दोनशे ऐंशी रुपये. हे सगळं फास्ट फूड आहे, खाण्यासाठी तुम्ही इकडे येऊ शकता. बघू शकता, हे सगळे खाण्यासाठीच आहे, खाऊ गल्ली आहे. हे कुर्तीच लागल्यात, मुलांसाठी कुर्ता आहेत. कसे आहेत दादा हे? कितने का है? कितने का है शॉर्ट कुर्ता? तीन सौ रुपये. और फुल में छः सौ. दिले कानातले हे हे
हे साठला आहे,
ओके.
साठला आहेत. हे असे नवीन आता आले, हे वाले एकशे वीस वाले आहेत, ऐंशीला आहेत बांगड्या.
हां,
मायक्रो प्लेटेड पण ज्वेलरी आहे, तीनशे ऐंशी अशा अशा रेंजमध्ये आहे.
ओके.
आणि मंगळसूत्र, फॅन्सी मंगळसूत्र आहे
हे किती रुपये?
दोनशे ऐंशी, साडेतीनशे.
आणि तो तिकडचा सेट कसा आहे?
कसे असते ते?
हा हा
हा एक हजाराचा आहे.
एक हजारचा.
नथी कशा आहे? हा साडे चारशेचा आहे. कशी आहे? साठ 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 वाले आहेत, दीडशे वाले आहेत.
ओके, तर बघू शकता यांच्या.
आता हे नवीन आलेले आहेत, मंगळसूत्रामध्ये पण आहे ते आणि हार मध्ये पण आहे. हे शंभरला आहे.
चालेल, ठीक आहे. हे सगळे लोणचे आहेत, इकडे कुल्फी आहे, बघू शकता. ही सगळी खाऊ गल्ली आहे, इकडे तुम्ही बघू शकता. इकडे सगळे चिरमुऱ्याचे लाडू आहेत. किती रुपयाला आहे मीठे? कितने का है भाई ये? कितने का है? सौ रुपये का डब्बा. ओके. इकडे खेळणी आहेत, म्हणजे गेम्स आहेत खेळायला, त्याला तुम्हाला काही ना काही ते गिफ्ट भेटू शकतात. बघू शकता, इथे लावलेत स्टॉल्समध्ये.
मित्रांनो बघू शकता इकडे आकाश पाळणे लागले आहेत खेळायला लहान मुलांसाठी. छान लागले. कितने का है भाई पान?
ट्वेंटी रुपीज, बीस रुपये.
ट्वेंटी, बीस रुपये. ओके, ये सब बीस के अलग अलग.
थर्टी का है कलकत्ता मीठा पान, तीस रुपए का है. बनारस पान बीस रुपए का है. ये कलकत्ता स्पेशल थर्टी, तीस रुपए. पूना मसाला पान बीस रुपए, ट्वेंटी का है.
गोड पाने, पायर पाने, गोड पाने.
बोला मीठा पान, बोला मसाला पान.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा RahulBirodkar यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, हा कोकण महोत्सव आहे नऊ तारखेपर्यंत. आज हा कोकण महोत्सवाचा चौथा दिवस आहे. तर मित्रांनो, असेच असेच नवीन नवीन व्हिडिओज मी बनवतच असतो. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.